नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. दहावीचा निकाल लागून जवळजवळ दीड महिना होत आलेला आहे, तरीही अद्याप एकाही विद्यार्थ्याला अकरावीत प्रवेश मिळालेला नाही. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचं जे घोडा आहे ते अजूनही गंगेत न्हालेलं नाही. अकरावी प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश केव्हा मिळणार याची तारीख पे तारीख अशी स्थिती आहे. त्यातच आता तीस जून रोजी अकरावी प्रवेशाची यादी जाहीर केली जाईल असं शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलं आहे आणि एक ते सात जुलै या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येईल असं जाहीर केलेलं आहे. पण ही जी स्थिती निर्माण झालेली आहे, निकाल लागून विद्यार्थी अनेक दिवसांपासून घरी आहेत, या संदर्भात वेगवेगळ्या संघटनांकडनं रोष व्यक्त केला जात आहे. त्याचबाबत बोलण्यासाठी आपल्याबरोबर युवा सेनेचे सहसचिव kalpesh yadav आहेत. अ, सर नमस्कार, आपली काय भूमिका आहे अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भात?
अकरावी प्रवेश प्रक्रियेपासून सुमारे राज्यातील बारा लाख विद्यार्थी आज मुख्य प्रवाहापासून वंचित आहेत. याला कारणीभूत जर बघितलं तर शिक्षण विभाग आणि या शिक्षण विभागाचा कार्यभार सांभाळणारे आपले शिक्षण मंत्री. या शिक्षण मंत्र्यांचा महिमा जर बघितला तर हे शिक्षण मंत्री हे पूर्वी कृषी मंत्री म्हणून यांनी पदभार स्वीकारला गेला. या कार्यकाळामध्ये अनेक शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागल्या. त्याचीच पुनरावृत्ती या शिक्षण विभागात करायची आहे की काय, अशी दाट शक्यता यांच्या कार्यभारा कार्यकाळात उपस्थित होते. शिक्षणापासून वंचित राहिलेले विद्यार्थी भविष्यात आत्महत्या करतील अशी परिस्थिती तयार करणारा हा शिक्षण मंत्री आणि शिक्षण आयुक्त हेच या सर्व कार्यभार कारभारामध्ये सामील आहे अशी आमची थेट आरोप आहे.
अ, अजूनही ॲडमिशन झालेले नाहीत. जी एजन्सी नियुक्त केलेली आहे त्या एजन्सी नियुक्त केलेल्या एजन्सीकडनं काही अडचणी येत असल्याचं सांगितलं जात आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अडचणी म्हणजे कोणत्या आर्थिक अडचणी आहेत का कोणत्या अडचणी आहेत हे तर आम्हाला समजून घ्या. कारण की मागचा जर बघितला तर त्याच कंपनीला जर हे काम दिलं असतं तर आज ही प्रक्रिया पूर्ण पडली पार पाडली गेली असती. मग त्याचं अचानक काढायचं कारण काय? जर ही प सर्व वेळापत्रक किंवा ही प्रवेश प्रक्रिया विविध कालावधी जर पूर्ण होत होती आणि त्याला कुठल्या अडचणी येत नव्हत्या, त्यांचा अनुभव जर बघितला तर यांना ठेवण्याचं काही काढून काढण्याचं काही कारण नव्हतं. ठीक आहे, काही कारण असेल ते आर्थिक काही हितसंबंध असेल, आम्हाला काय म्हणजे देणं घेणं नाही. राज्यातील विद्यार्थ्यांना एकच अपेक्षा आहे की आमच्या विद्यार्थ्याचा पालकाचा पालकाची अपेक्षा एकच आहे की त्याचा शिक्षण प्रवाहातनं तो बाजूला पडू नये, त्याचा प्रवेश हा मुदतीत केला जावा, जेणेकरून आम्हाला या शैक्षणिक वर्ष आहे त्याच्यामध्ये आम्हाला फोकस काम करता येईल आणि शिक्षणामध्ये शंभर टक्के आम्हाला योगदान देता येईल.
अकरावी प्रवेश प्रक्रिया ही राज्यभरासाठी ऑनलाईन आहे. खरं तर या प्रवेश प्रक्रियेची गरज होती का? कारण अनेक कॉलेजमध्ये विद्यार्थी उपस्थित नसतात, अनेक इंटिग्रेटेड अशा पद्धतीचे कॉलेजेस निर्माण झालेले आहेत. खरंच अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची गरज होती का? याबद्दल काय सांगाल?
आपल्याला जर बघायचं जर ठरलं तर शिक्षणाचा कारभार सुधारायसाठी हा शिक्षणमंत्री सबसेल फेल ठरलाय. हा नवीन नवीन आयडिया आणतो. शिक्षण आयुक्त जर बघितलं, यांचं जर तुम्ही जर काम बघितलं तर यांना शिक्षणाचा कुठलाही काही माहिती नाही, कुठलंही कधी त्यांनी काम केलं नाही. मग अचानक असे कुठले तरी नवीन बदल आणायचे असतात त्यांना आणि मेन मुख्य प्रवाहातनं यांना विद्यार्थ्यांना लांब न्यायचं असतं. आता जर बघितलं तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणाची, ऑनलाईन ही जे प्रवेश प्रक्रियेची गरज आहे का, तर मुळीच नाही. कारण की तिथे जर बघितल्या तर तिथे परिस्थिती वेगळी आहे. सिटी भागामध्ये जर महानगर जो भाग आहे त्या महानगर भागामध्ये जर बघितलं तर प्रवेशाला अडचण येत. इथे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पार पाडली तर कुठेही काही गालबोट लागत नाही. ही सग ही परिस्थिती आहे. पण ग्रामीण भागात तशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागामधील जे काय महाविद्यालय आहेत त्यांना आत्तापर्यंत त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये पार पाडण्यासाठी मुभा देणं अपेक्षित होतं. तर खऱ्या अर्थानं या शिक्षणाचा कारभार यांनी सुधारलाय असं आपण म्हणू शकलो असतो.
एकूणच अकरावी प्रवेश प्रक्रिया उशिरा सुरू झालेली आहे. अजूनही एकाही विद्यार्थ्याला प्रवेश मिळालेला नाही. अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या एक, दोन, तीन, चार अशा फेऱ्या होणं बाकी आहे आणि त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला वर्गात बसून शिक्षण मिळणार आहे आणि याला ऑगस्ट महिना उजाडू शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे निकाल जरी तेरा मे रोजी लागला तरी अद्याप विद्यार्थी वर्गात गेलेला नाही. त्यानंतर दोन तीन महिने विद्यार्थ्यांनी काय करायचं असा एक प्रश्न येथे उपस्थित होतोय आणि अनेक विद्यार्थी संघटनांकडनं याबद्दल रोष व्यक्त केला जातोय. धन्यवाद.